नमस्कार मित्रांनो, पशुपालक माझा मित्र या चॅनलवर आज आपण बघणार आहोत की आपली कालवड ही 2 वर्षाची होऊनसुद्धा गाभण राहत नसेल तर त्यावर उपाय काय करावा. मित्रांनो, अनेक असे पशुपालक आहेत की त्यांना या समस्येस तोंड द्यावे लागत आहे. मित्रांनो, आपली कालवड लहान असते त्यावेळेसपासून आपण काय करतो की आपल्या त्या कालवडीचे संगोपन अगदी योग्य पद्धतीने केलेले असते, पण आता ती गाभण राहत नाही म्हणून आपण बरेच प्रयत्न करतो की कालवड लवकर गाभण राहण्यासाठी, पण काय आपण गाभण न जाण्याचे जे कारण आहे ते शोधत नाही. त्यामुळे तिला काय प्रॉब्लेम झाला आहे न बघताच आपण काय करतो की फक्त माझावर आल्यावर तिला सिमेन सोडण्याचे काम एवढंच करत असतो, त्यामुळे ती गाभण राहत नाही. तर गाभण न राहण्याचे जे कारणे असतात, एकतर ती तिच्या गर्भाशयात इन्फेक्शन असणे आणि दुसरे म्हणजे तिला खनिजाची किंवा मिनरलची कमतरता असणे. पण आपल्या लक्षात येत नाही की गर्भाशयात इन्फेक्शन आहे का खनिजाची कमतरता आहे. तर या गोष्टीसाठी मी आज या व्हिडिओमध्ये कालवडीच्या गर्भाशयात इन्फेक्शन असो किंवा तिला कुठल्या घटकाची किंवा मिनरलची कमतरता असो, या दोन्ही समस्यावर एकच रामबाण उपाय सांगणार आहे. तर हा उपाय जर तुम्ही केला तर तुमची कालवड वन शॉटमध्ये गाभण राहील. मित्रांनो, आता हा जो मी फॉर्म्युला सांगणार आहे तो फॉर्म्युला बघण्या अगोदर जर तुम्ही पहिल्यांदा या चॅनलवर आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा. याने काय होईल की पुढचे जे दर्जेदार व एकदम चांगले असे व्हिडिओ या चॅनलवर येणार आहे ते तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. तर मित्रांनो, आपली कालवड गाभण न राहण्याचे महत्त्वाचे कारण हे असू शकते की ज्यावेळेस ती पहिल्यांदा हिटवर येते त्यावेळेस आपण तिला सेमेन भरवतो. तर ज्यावेळेस पहिल्यांदा हिटवर येते तर एखाद्या वेळेस माज कच्चा असतो किंवा माज कमी असेल तर आपण ज्यावेळेस तिला सिमेन सोडतो तर त्या सिमेनचे इन्फेक्शन आतमध्ये होते किंवा आपल्या डॉक्टरकडून जर चुकून बाहेरील इन्फेक्शन गर्भाशयात गेले तर ती कालवड गाभण राहण्यासाठी फार त्रास देते, म्हणजे त्याच्यामध्ये इन्फेक्शन जमा होते, त्यामुळे ती सारखी सारखी रिपीट होते. तर यावर आता उपाय काय करायचा तर ते पुढे बघू आपण. पशुपालक मित्रांनो, तुमचे कालवड सारखंच माझावर येत असेल किंवा रिपीट सिमेंट भरवावे लागत असेल तर सुरुवातीचा जो उपाय आहे तो सांगतो. तर सुरुवातीला एक काम करायचे की त्याचे डिवर्मिंग पहिले करून घ्यायचे, म्हणजे तिला जंताचे औषध पाजून घ्यायचं, हे तुम्हाला माहितीच आहे.
कोणत्याही कंपनीचे तुम्ही औषध पाजून डिवॉर्मिंग करू शकता. आणि त्याच्याबरोबर मिनरल तुम्ही देत नसाल तर मिनरल तर अवश्य द्या. कोणतेही चांगले मिनरल त्या कालवडीला दररोज 70 ते 100 ग्रॅम अवश्य चालू करा. आणि त्यानंतर अजून एक आपल्याला काय त्याबरोबर एक गोष्ट करायची की तुमच्या डॉक्टरांना बोलवून त्या कालवडीच्या गर्भाशयात औषध सोडून घ्या. कोणते एखादे प्रतिजैविक किंवा अँटीबायोटिक तिच्या गर्भाशयात सोडून घ्या. अशा पद्धतीने सुरुवातीचा उपाय करायचा आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, तुम्ही हा सुरुवातीचा उपाय करून बघितला असेल किंवा तुम्ही म्हणाल की हा उपाय आम्ही केला आहे, तर मेन जो उपाय मी सांगणार आहे तो आता सुरुवातीला आता मी तुम्हाला सांगतो. समजा आपल्याला या उपायामध्ये सर्वात सहज मिळणारी व आपल्याला कुठेही मिळणारी कोरफड ही या ठिकाणी घ्यायची आहे मित्रांनो. तर कोरफडीचे जे जेल असते, म्हणजे कोरफडीचे पान तोडल्यावर त्यामधून जो गर निघतो किंवा चिकट असा पदार्थ निघतो तो अंदाजे 50 ग्रॅम एवढा आपल्याला घ्यायचा आहे. थोडा जास्त किंवा थोडा कमी असला तरी चालते, त्याला काय हरकत नाही. पण ही कोरफड किंवा कोरफडीचा गाभा 50 ग्रॅम आपल्या कालवडीला जी सारखं माझावर येते किंवा गाभण राहत नाही तिला कमीत कमी 10 दिवस दररोज खाऊ घालायचं आहे 50 ग्रॅम. तर ही एक गोष्ट झाली मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायची हळद. मित्रांनो, हळद सर्वांच्या घरात सहजासहजी उपलब्ध असते. तर आपण हळद ही 25 ग्रॅम घ्यायची, ती आपल्या कालवडीला कमीत कमी 20 ते 30 दिवस सलग खाऊ घालायचे. मित्रांनो, हा प्रयोग आम्ही स्वतः आमच्या रिपीट होणाऱ्या कालवडीवर केलेला आहे. आम्ही सुरुवातीला डिवर्मिंग मिनरल एकदम चांगल्या पद्धतीचे आणि आयु केले, म्हणजे गर्भाशयात औषध सोडले, त्यानंतर हा प्रयोग केला तर त्याला एकदम असा जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. त्यामुळे हा उपाय मी तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आपण सुरुवातीला कोरफड त्या कालवडीला दिली, त्यानंतर हळद घेतली व त्या हळदीबरोबर आपल्याला अजून एक गोष्ट घ्यायची आहे आणि ती म्हणजे काळे मिरे किंवा काळे मिरेचे दाणे. हे साधारण 15 ते 20 ग्रॅम एवढे घ्यायचे व ही हळद आणि ही काळे मिरेची मिक्स चांगले मिश्रण करून कमीत कमी सलग 20 दिवस आपल्या कालवडीला खाऊ घालायचं आहे. मग बघा रिझल्ट कसा जबरदस्त येतो ते. मित्रांनो, आपल्याला जर कालवड गाभणच घालवायची असेल तर सुरुवातीला चांगल्या औषधाने डिवर्मिंग करणे, त्यानंतर चांगल्या कंपनीचे मिनरल चालू करणे व एक वेळेस तिच्या गर्भाशयात औषध सोडून घेणे, हा उपाय करावा. व याने काय फरक नाही पडला तर हा कोरफड, हळद व काळे मिरे याचा उपाय करावा. त्याचबरोबर या फॉर्म्युल्याबरोबर सायक्लोमिन 7 बोलस दररोज 2 सलग 20 दिवस त्या कालवडीला आपल्याला द्यायचा आहे. आणि मग बघा, पहिल्याच माझावर वन शॉटमध्ये आपली कालवड 101% गाभण राहील. पशुपालक मित्रांनो, आपण आपले कालवड सारखं सारखं भरवून दमलेलो असतो. बरेच उपाय आपण केलेले असतात. एखाद्या डॉक्टरने कुठलं मिनरल सांगितलं ते वापरलेलं असतं किंवा आणखी कुठल्या काहीतरी गोष्टी आपण वापरलेल्या आहेत. तर तुम्ही हा एक वेळेस उपाय करा, एकदम चांगला असा. फक्त काय आहे की या गोष्टी आपण सलग करणे आवश्यक आहे. सायक्लोमिन गोळ्या किंवा हा जो प्रयोग आहे कोरफडीचा, हळदीचा, तो सलग आपण जर केला तर आपली कालवड गाभण राहणार म्हणजे राहणार. तर मित्रांनो, व्हिडिओमधील ही जे उपाय आहे तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर दोस्तांना पाठवा. म्हणजे काय होईल की त्यांची जी कालवड जास्त दिवसाची आहे, जास्त वयाची आहे, आता सध्या ती विकायच्या तयारीत आहेत, अशा मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जावा. आणि जर हा व्हिडिओ बघून एक जरी कालवड किंवा एका जरी पशुपालकाचा फायदा झाला तर माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश सफल झाला असं मी समजतो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंद राहा. धन्यवाद.